सूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खराब रस्त्याच्या वाहनधारकांना मनस्ताप.कासव गतीने चालू असलेल्या जलवाहिनीच्या कामामुळे नागरिक त्रस्त. बिडकीन पैठण मार्गावर बिडकीन बसस्टँड ते निलजगाव फाट्यादरम्यान या जलवाहिनीचं काम चालू असल्यामुळे कामाची खणलेली माती तसेच मुरुम रस्त्यात केलेले खड्डे यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हे काम कासव गतीने सुरू असून पावसाच्या पाण्याने या रोडवर चिखलच चिखल झाला आहे. रोडवर चालताना छोटे मोठे वाहनधारक तसेच वयोवृद्ध नागरिक, महिला, लहान मुले, विद्यार्थी यांना जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. मात्र संबंधित ठेकेदार या रोडवर कुठल्याही प्रकारची दखल घेताना दिसत नाही. शेकट्या फाट्यापासून तर निलजगाव फाट्यापर्यंत रोडवर चिखलच चिखल दिसत आहे. यामुळे नागरिकास नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चिखलामुळे गाड्या स्लिप होऊन छोटे मोठे अपघात घडत आहे. तसेच रोडवर गड्डे झाल्यामुळे वयोवृद्ध माणसं, लहान मुले, महिला, दुचाकीस्वार यांना जीव मुठीत घेऊन तिथून चालावे लागत आहे. रोडवर चालताना तिथे गाड्या स्लिप होऊन पडत आहे. संबंधित ठेकेदार यांनी दखल घेऊन या रोडवरच्या बाजूला रस्ता मोकळा करून जाण्यास व्यवस्थित करावा अशी मागणी नागरिक व वाहनधारकातून होत आहे. Navsurya news network, Bidkin, Aurangabad.